साहेब धन्यवाद, आपण आला त्याबद्दल धन्यवाद. मी एक सर्वसामान्य महिला आहे साहेब, शेतकरी वर्गातली. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, जर तुमच्या फॉरेस्टमध्ये जर मी कोयता घेऊन झाडं तोडायला जर गेले तर तुम्हाला एका मिनिटात माहीत होतं साहेब. मग आमची मुलं ज्यावेळेस वाघ बिबट्या एवढा तोडतो तुम्हाला माहीत होत नाही, याचं मला वेगळं काहीतरी एक वेगळं दुःख वाटतंय. मग मला असं म्हणायचंय की तुमच्या फॉरेस्टमध्ये जर मी येऊन झाडं तोडली तर माझ्यावर गुन्हा दाखल होणार, आरोपी कोण होणार? मी होणार. आणि जर समजा मी तुमच्या फॉरेस्टमधून मुरम काढला, रात्रीचे 12 वाजता काढला तरी तुम्हाला माहीत होतं साहेब, समजा मी ऐकते अशा गोष्टी. मग जर आमची मुलं दिवसा ढवळे नेतात तरी तुम्हाला माहीत होत नाही, हे मला विशेष वाटतंय असं मला म्हणायचंय. आणि त्याचबरोबर मला हे पण म्हणायचंय साहेब की बिबट्या हा तुमचा प्राणी आहे, कारण आम्ही त्याला काहीच करू शकत नाही. जसं जनावरही आमचे आहेत तसा बिबट्या हा तुमचा प्राणी आहे, तो जंगलातला प्राणी आहे, तो जंगलातच घेऊन जा, तो इथे शेतामध्ये काहीच उपयोगाचा नाहीये. आणि अजून एक मला म्हणायचंय साहेब की जर माझा मुलगा समजा 17 वर्षाचा असेल, 15 वर्षाचा असेल, तो जर रस्त्याने गाडी चालवत असेल, ऍक्सिडेंट जर झालाच तर आरोप कोणावर सिद्ध होतो? त्याच्या वडिलांवर होतो, मुलावर होत नाही. का होत नाही? कारण त्याचं पालकत्व दिलेलं असतं, कायद्याने काहीतरी नियम बनवलेले आहेत की त्या मुलाचा पालकत्व त्याच्या वडिलांनी करायचं असतं. ऍक्सिडेंट जरी मुलाकडून झाला तरी पालकत्व वडिलांना दिलेलं आहे, त्यामुळं गुन्हा हा मुलावर दाखल होतो, वडिलांवर दाखल होतो. मग आता जर बिबट्याने आमची माणसं जर एवढे जर हल्ले केले असतील, एवढे जर मारले असतील, एवढे जर बळी घेतले असतील, तर साहेब आरोप कोणावर आहे? आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांवर का बरं गुन्हे दाखल केले? आमची काय चूक? आम्ही न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलो, कोणीच आमच्याकडे डोकूनही बघत नव्हतं.
ज्यावेळेस आमच्या आजीवर हल्ला झाला त्यावेळेस आम्ही दिवसभर तिथं पंचतळ्यावर रास्ता रोको आंदोलन केलं. मग कोण आलं आमच्याकडे पाहायला? मग जर योग्य वेळी जर योग्य जे एक शासनाने जे दिलेले आहे खाते निर्माण केलेले आहेत, त्यांनी जर योग्य वेळी आम्हाला जर योग्य दिशा दाखवली, योग्य वेळी जर योग्य निर्णय सांगितला तर आम्ही कशाला आंदोलन करू सर? आम्हाला आंदोलन करण्याची गरजच काय? दोन दोन दिवस आंदोलन केली आणि वरती आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले. आमची चूक काय? मला फक्त एकच म्हणायचं, याच्यात आरोपी कोणी एवढंच मला सांगा. मी जसं ऍक्सिडेंटचा विषय सांगितला तसं कायद्याने काही गोष्टी दिलेल्या आहेत ना सगळ्यांना. जसं मुलाकडून ऍक्सिडेंट झाला तर पालकावर गुन्हा दाखल होतो. मग आता इथं कोणावर गुन्हा दाखल करायचा? आमच्यावर. आम्ही न्याय मागितला म्हणून आम्ही रस्त्यावर कशासाठी उतरलो साहेब? ही 3 महिन्याची मुलगी घेऊन त्या शिवन्याची मम्मी भर पावसात बसली होती. कशासाठी? तर माझ्या मुलीला न्याय मिळावा. ह्या रोहनचे वडील आज 10 दिवस झाले डाय मोकलून रडतात माझ्या मुलाला न्याय दे म्हणून. त्यांची फक्त एवढीच अपेक्षा की इथून पुढं दुसरं कोणा रोहनवर अशी वेळ येऊ नये म्हणून ते अशी मागणी करतात. बाकी काहीच नाही हो आमचं. आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची एवढी काय चुकी म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करता? म्हणजे भविष्यात जर सर्वसामान्य शेतकऱ्याला काही जर अडचण आली तर आम्ही रस्त्यावर उतरायचंच नाही का? म्हणजे आंदोलन करायचीच नाही का? आम्हाला मार्ग काय सांगा ना तुम्ही. मग जर तुम्हाला अशी खाती निर्माण करून दिलेली आहेत, तुम्ही जर वेळच्या वेळी जागेवर जर उपस्थित राहिले तर आम्हाला आंदोलन करण्याची वेळच काय? मग कायदे जर समोरच्या माणसांसाठी असतात तर आमच्यासाठी कायदा कुठे? मग जर माझ्या मुलाकडून ऍक्सिडेंट झाला तर त्याच्या वडिलांवर आरोप होऊ शकतो. तर जर तुमच्या बिबट्याने जर आमच्या मुलांवर हल्ले केले, त्यांना मारले, कुठे कायदा? आमच्यासाठी कायदा नाहीये का? मग दोन दोन दिवस आंदोलन करण्याची गरज नाही ना लागणार सर आम्हाला. मला फक्त एवढंच म्हणायचंय की हा बिबट्या त्याने आमचा श्वास पूर्णपणे बंद केलेला आहे. अंगणात उभं राहणं सुद्धा आमच्यासाठी अवघड झाले. आम्ही एक शेतकरी आहोत, सर्वसामान्य शेतकरी. शेतात जर काम नाही केलं तर करायचं काय? आता इथून पुढे शेतातलीच काम आलेली आहे. बरं, ऊसाच्या कडेला कांदे लागवडी करायच्या, कांदे लागवड उभे राहून कशी करायची? खुरपणी करायची, खुरपणी उभी राहून करायची का? बरं, एकाला दोन माणसं न्यायची. रोहनचे वडील समोर आहेत, हे एकाला दोघ जण गेले होते सर गवत तोडायला. यांच्या समोर बिबट्याने हल्ला केला. यांच्या समोर मुलाचा मान धरली त्या बिबट्याने. त्यांना तुम्ही विचारलं नाही मगाशी, त्यांच्या समोर मान धरली आणि 2 वेळा हिसके दिले. त्या मुलाचे डोळे पांढरे झाले, 2 वेळा त्याच्या तोंडातून रक्ताच्या गुळण्या बाहेर आल्या आणि त्यांच्या समोर त्या मुलाचा जीव गेला. त्यांच्या जीवाला काय वाटत असेल सांगा बरं तुम्ही. मग अशी घटना परत घडू नये म्हणून आम्ही आंदोलन केलं. आमची चूक काय याच्यात सांगा ना मला तुम्ही. आमची चूक होती का काही? मग हे का भविष्यात जर सर्वसामान्य शेतकऱ्याला जर काही जर न्याय मागण्यासाठी काहीच करायचं नाही म्हटल्यावर कसं काय जमणार? तुम्हीच सांगा साहेब, माझं एवढंच म्हणणं आहे.
सर्व बंधू भगिनींनो, आज ज्या परिसरात आपण आलो त्यातला रोहन विलास बोंबे याचं 2 नोव्हेंबर रोजी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये निधन झालं. तत्पूर्वी 12 ऑक्टोबरला शिवन्या बोंबे, 5 वर्षाची मुलगी, तिचा त्या ठिकाणी बली गेला. भागुबाई जाधव वय वर्ष 83, आजीबाई, 22 ऑक्टोबरला तिच्यावर हल्ला झाला. या सर्व दुःखद वातावरणामध्ये आता ताईंनी सांगितलं आंदोलन आंदोलन करणं तुम्ही चुकीचं केलं नाही. आंदोलन हा लोकशाहीचा गाभा आहे. किंबहुना ज्या काय घटना घडल्या, गाड्या झाल्या, ऑफिस झालं, मी सांगितलं तक्रारी करायच्याच नाही. जर का भविष्य अशा प्रकारचे जर दुःख झालं नसतं तर लोक प्रक्षुब्ध झाले नसते. आता ह्या अशा वातावरणामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले कारखान्याचे चेअरमन देवदत्त निकम, दुसऱ्या कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे, जिल्हा परिषदच्या सदस्य आशाताई बुचके, माजी आमदार पोपटराव गावडे, किशन शेठ मुंडे, गणेशजी कवडे, आमचे फॉरेस्ट अधिकारी जितेंद्र रामगावकर, विवेक हौसिंग, प्रशांत खाडे, गोपालराव दाभाडे, संजय शेठ पानसरे, शंकर शेठ पिंगले, शशिकांत राऊत, प्रकाश मोरे, विजय वालुंज, भाऊ भाकर, सुनिकेत हंडे पाटील, विजय पवार, अन्य पंचक्रोशीतील जमलेल्या ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे त्या दिवशी देवदत्त निकम आणि आशाताई बुचके यांचं माझं ओपन स्पीकरवर बोलणं झालं. मी त्यांना सांगितलं मी येणार आहे. तो कालखंड अतिशय तप्त वातावरणाचा होता. खरं म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं ह्या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात. 11 कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि 11 कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता. आपल्याकडे हे आताच सुरू झालं, पूर्वी तेवढं नव्हतं. जसं ऊसाची लागवड जास्त झाली, त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवास आहे, म्हणजे आमचं घर हे ऊसाचं शेत आहे, असे भास निर्माण व्हायला लागला. आता विदर्भामध्ये चंद्रपूर ह्या परिसरामध्ये वाघाचे हल्ले होतात आणि झाले. त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली. सॅटेलाइटशी कनेक्ट करून म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि जस्ट नुसता असा तो वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की ह्या 10-12 किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल.
तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण 1000 पिंजरे या आपल्या पुणे जिल्ह्याकरता 200 पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी 1000 आणि 200 म्हणजे 1200 पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील. किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो. आता सध्या आपल्या रेस्क्यू सेंटरला माणिकडोह की 40-20 आहेत आणि मी वनताराच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर, ते आलेत अधिकारी, आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा. या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असेल तिथे पण दिले जातील. आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत, त्या ठिकाणी आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत, तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवलं होतं. पण खरं म्हणजे मगाशी वक्तव्यात सांगितलं की जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही. आणि हे जीव गेले याच्याविषयी जितकं मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही. याकरता आता नसबंदी हा पर्याय मगाशी असं त्यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे. नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील. तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले, माळशेज घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या, आणि बिबटे भविष्यकालामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात अशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील. आणि आता पण सुरुवात तशी झालेली आहे. आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शासन, ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम होण्यासाठी झालो का असं वाटायला लागतं. खरं आहे की लोकांचा जीव दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही, परंतु लोकांचा जीव जाता कामा नये. याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे. गावागावात वनमित्र केले जातील, त्यांच्या मदतीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल. आता यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील, खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही, परंतु त्यातल्या त्यांना थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल. एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाईक साहेब जरा याच्यावर तुम्ही, अजितदादांनी पण विषय कॅबिनेटच्या वेळेला काढला की तुम्ही आहात, तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा. म्हणजे सतर्क झालेली यंत्रणा, लोक सतर्क झालेले आहेत आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल. अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल. आता याच्यापुढे घटना नको.
झालं, पुरे झालं. आणि त्याकरता बिबटे आता एखादा महिना नसल्यामुळे तर परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका, सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा. आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून, ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला, दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला. कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा आणि मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्याने झेप घेतली, त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला, अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा. आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो, शेवटी प्रत्येकाचा पोटचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो. या घटनाबद्दल या बोंबे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलोय. त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही, एक माणूस म्हणून मी आलेलो आहे. आणि भविष्यकाळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं. आणि तो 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 नाही, गुन्हे ते नावपुरते आहेत, त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही. बाब अशी की त्या बिबट्याला तर मारलाच आपण, शूट ॲट साईटच करून टाकला त्याला, तो राहिला का? आता ऍटलिस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा त्यातून कमी झाला. आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन the spot याला शूट करून टाकायचं. तंबावकरजी, shoot at the site. Okay, Namaste.